चढते असं मला वाटते आणि खरोखर ही नावातच तिच्या म्हणजे खूप आहे. आणि नेहमी अशी जयश्री आहे ना, हसतमुख असते आणि काहीतरी वेगळं करून दाखवायचं हे तिच्या पहिल्यापासून ठरलेलंच असते. पिंकेथॉन असेल, मॅरेथॉन, ह्या सगळ्यामध्ये तिने वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत आणि मराठा क्रांती मोर्चाचा वसा आणि वारसा तिने आजपर्यंत चालूच ठेवलेले आहे. त्याबद्दल खरंच मी तिचं कौतुक करते आणि आज इथं जे तिने गर्दी जमा केलेली आहे त्याबद्दल हॅट्स ऑफ. आणि आज असंच तुझ्या कार्यक्रमाला उत्तुंग यश लाभो अशी मी हे प्रार्थना करते. आणि मला इथे दोन शब्द बोलायला दिले, माझं कौतुक केलं, स्वागत केलं, त्याबद्दल जयश्रीचं मी परत एकदा आभार मानते. धन्यवाद.
चला, आमच्या सक्सेस अबॅकसकडून मी प्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. जयश्री मॅडमनी खूप लीड घेऊन त्या स्वतः सगळीकडे मेहनत घेत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आयोजन किंवा इतर लोकांची उपस्थिती आहे, रिस्पॉन्स आहे. सक्सेस अबॅकस विषयी थोडक्यात मी माहिती सांगेन, जास्त वेळ घेणार नाहीये. सक्सेस अबॅकस ही आमची संस्था 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी काम करते, ज्याच्या माध्यमातून मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास वाढतो. मुलं कॅल्क्युलेटरपेक्षा जलद गतीने गणित सोडवू शकतात. अगदी 2 पासून 99 पर्यंतचे पाढे पाठ न करता म्हणू शकतात. अबॅकसचा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही 4 लेवलमध्ये शिकवतो. अबॅकस सोबत वैदिक गणित मुलांना पूर्णपणे मोफत शिकवतो. नॅशनल अबॅकस स्पर्धेचं आयोजन करून दरवर्षी 5 सायकल आणि 10,000ची स्कॉलरशिप देतो. यावर्षी आमचं दशकपूर्ती वर्ष आहे, त्यानिमित्त आम्ही 1 लाख रुपयाच्या स्कॉलरशिपची देखील घोषणा केलेली आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या 25हून अधिक ऑफलाईन शाखा आहेत. शनिवार रविवार असे तिथे क्लासेस याचे चालतात. तर तुम्ही आम्हाला www.successabacus.com याच्या
जो उत्तुंग असा प्रतिसाद देत आहे, त्याला जे आशीर्वाद लाभत आहेत, त्यामुळे एक महिलांचं संघटन आणि एक चांगली महिला संघटक जयश्री पार्टे शेलार यांचं कोविडमध्ये तर आपण सर्वांनी काम पाहिलेलंच आहे, पण एक उत्तम महिला संघटक कशी असावी, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व आणि हिरकणी महोत्सवाच्या माध्यमातून ते नेतृत्व जोपासण्याचं काम सातारकर नागरिक करत आहेत. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्व सातारकरांचं पण आभार व्यक्त करतो. जयश्रीताईंनी बरीच मेहनत घेऊन हे सगळं उभं केलं आहे. एक सामान्य कुटुंबातील महिला काय करू शकते आणि संघटन कौशल्य असल्यावर किती मोठं, किती महिलांना रोजगार देऊ शकते. आत्ताच एक मुंबईचे हायकोर्टचे वकील त्यांच्याबरोबर बोलत होतो, तर सातारच्या इकॉनॉमीमध्ये या हिरकणी महोत्सवासारखे जे काही महोत्सव होतात ते सर्वांचं मोठं योगदान आहे. प्रत्येक घरात प्रत्येक स्टॉलधारक महिला आहे, त्या महिलेला एक चांगलं अर्थार्जन या महोत्सवांमधून उभं राहतं, हे त्यांचं मत होतं आणि त्यांनी हे बरोबर आहे. आपण सर्वांनी या महोत्सवांना पाठिंबा दिला पाहिजे. या सगळ्या महिला आपल्या सातारा शहरातील, आसपासच्या परिसरातील, आसपासच्या तालुक्यातील आहेत. आपण त्यांना लोकल उद्योजकांना, लोकल आजकाल सगळ्या गोष्टी ऑनलाईन उपलब्ध आहेत, पण या महिलांना कुठेतरी एक व्यावसायिक प्लॅटफॉर्म उभं करण्याचं काम जयश्रीताईंच्या माध्यमातून होतं आहे. त्याच्याबद्दल सर्व सातारकरांच्या वतीनं त्यांचेही आभार. आणि या उपक्रमाला इथून पुढं याच्या मागे पण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टींना आम्ही पाठबळ देत आलोय. इथून पुढं पण केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या महिलांना आणि जयश्रीताईंच्या माध्यमातून त्या महिलांच्या संघटनेला संघटन वाढावं यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू, हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जयश्री शेलार. हिरकणी महोत्सवचं हे तिसरं वर्ष आहे आणि हिरकणी महोत्सवची जी पब्लिसिटी आहे ती पब्लिकमधूनच होत गेली. आम्हाला फारशी पब्लिसिटी करणं आचारसंहितेमुळे शक्य झालं नाही आणि आज इथली जी गर्दी तुम्ही बघताय त्या गर्दीनं कळतंय की सातारकरांचं हिरकणी महोत्सवावर किती प्रेम आहे. मी सगळ्या सातारकरांची आभारी आहे की त्यांनी आमच्या ह्या हिरकणी महोत्सवाला इतका उदंड प्रतिसाद दिलाय. पावसाचं वातावरण आहे, इतकं गरम होतंय तरी दिवसभर लोकांची गर्दी चालू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. इथे रोज आम्ही काही कार्यक्रम मनोरंजनाच्या आयोजित केलेले आहेत. साताऱ्यातला पहिला फॅशन वीक सुद्धा आम्ही इथं घेतोय. मी आणि आमची टीम, सूरज, प्रज्वल, संध्या आहे, बाकीची सगळी टीम आहे. फेसबुक सातारा, इन्स्टा सातारावरून आपलं प्रमोशन होतंय. शिवाय आमचे जे आपले उपनगराध्यक्ष मनोजदादा शेंडे ह्यांचं सुद्धा नेहमी आम्हाला सहकार्य लागतं. हा जो मंडपाचा सेटअप आहे तो त्यांनी इतका छान केलेला आहे की गरमीमध्ये सुद्धा लोकांना इथं काही त्रास होत नाही आणि लोक छान बसून एन्जॉय करतायत. अगदी 12 वाजेपर्यंत लोकांना इथून जा म्हणावं लागतंय तोपर्यंत लोक थांबतायत. आणि हिरकणी महोत्सवामध्ये आपण बऱ्याच, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की काही अपंग व्यक्तींना, काही विधवा व्यक्तींना आपण इथं मोफत स्टॉल देतो. काही नवीन उद्योजकांना सुद्धा आपण इथे मोफत स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. शिवाय इथं खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. अगदी कोकणी फूडपासून चायनीज रेस्टॉरंटपर्यंत सगळे स्टॉल इथं उपलब्ध आहेत. झुणका भाकरचा स्टॉल आहे, थालीपीठाचा आहे, नाचणीची भाकरी आणि डांगर सुद्धा आहे, सोलापुरी चिकन मटण आहे. शिवाय पलीकडं सुद्धा आमचे ड्रीमलँड डेव्हलपर्स जे आहेत ते आपले स्पॉन्सर आहेत. आयकॅन आहे, सूरज ॲग्रो बारामतीचे आहेत, त्यांनीही खूप छान स्टॉल लावलेला आहे. सवाई मसालेवाले, स्वराज्य मोबाईल, त्यानंतर क्लासिक ग्रुप जो आहे त्यांनीसुद्धा इथं आपल्याला सहकार्य केलेलं आहे. असं बऱ्याच ग्रुपचा सहकार्याने हा महोत्सव होतोय. आणि रॉयल इन्स्टिट्यूट आहे, ॲबॅकस आहे, त्या सर्वांच्या सहकार्यानं किरण पाटील सर जे आहेत ॲबॅकसचे, त्यांनी आम्हाला अगदी ऐन वेळेला अडचणीमध्ये मदत केली आणि हा महोत्सव आपण सुरू केला. पावसाचं वातावरण होतं पहिल्या दिवशी, इतका प्रचंड पाऊस पडून सुद्धा स्टॉल धारकांनी आणि सातारकरांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांची पुन्हा एकदा आभारी आहे, सर्व पत्रकार बंधूंची पण आभारी आहे की तुम्ही नेहमी आमचं प्रमोशन करत असतात. धन्यवाद. खरं तर हा महोत्सव आता सातारकरांचा झाला आहे, माझा एकटीचा राहिलेला नाही आहे. आम्ही हा महोत्सव चालू केला ते खरं तर कोविडमधल्या लोकांची जी परिस्थिती आली होती, बऱ्याच व्यवसायाला बंद पडण्याच्या मार्गावर होते आणि त्याला चालना देण्यासाठी हा महोत्सव सुरू झालेला होता. लोकांनी सुद्धा त्याला तितकाच चांगला प्रतिसाद दिला. इथं आलेल्या सगळ्या स्टॉलधारकांचे धन्यवाद मानेन मी, कारण ते दरवर्षी आपल्यासोबत येत आहेत. काही नवीन स्टॉलसुद्धा त्याच्यामुळे ॲड होत आहेत. खरं तर इथं जे काही स्टॉल किंवा जी लोकं येतात त्यांना हिरकणी महोत्सवामध्ये चांगलं मनोरंजनात्मक कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे त्यांची इथे उपस्थिती वाढते दर वेळेला. आणि आजही तुम्ही बघताय की खूप गर्दी झाली आहे. त्या अजून एक मुद्दा सांगायचा म्हणजे आपल्या महोत्सवाला नेहमी सहकार्य करणारे छत्रपती उदयनराजे महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने हा महोत्सव खूप चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. शिवेंद्र बाबांनीही आपल्याकडे परवा भेट दिली होती. शिवेंद्र बाबांचंही नेहमी सहकार्य असतं. आणि काल आपण इथे पुरस्काराचा कार्यक्रम घेतला, ज्याच्यामध्ये जिल्हाभरातल्या 101 ग्रामीण भागातील काम करणाऱ्या संस्थांच्या ज्या संस्थापिका आहेत त्यांना आपण सन्मानित केलं आणि तो खूप चांगला सोहळा सुद्धा इथे पार पडला आणि त्याच्यात पाऊस आला नाही ही महत्त्वाची बाजू होती.
सातारकरांना काय आव्हान कराल?
सातारकरांना आव्हान करेल की इथं आलेले जे स्टॉलधारक आहेत हे सगळे साताऱ्यातले नवीन उद्योजक आहेत, तर त्यांच्याकडे भरपूर खरेदी करा. इथं आलेल्या कलाकारांना प्रतिसाद द्या. सगळे साताऱ्याचे नवोदित कलाकार आहेत की त्यांना आपण स्टेज उपलब्ध करून देतोय. आणि काही लावणी कलाकार आहेत, काही नवीन नवीन त्यांच्या मूव्ही रिलीज होत आहेत, काहींच्या वेब सिरीज रिलीज होत आहेत. त्या सगळ्या कलाकारांना आपण या स्टेजवर एकत्र आणतो इन्स्टा साताराच्या माध्यमातून. तर सगळ्यांनी सातारकरांनी इथं येऊन त्या कलाकारांना प्रोत्साहन द्यावं असं मी त्यांना आवाहन करेन.